नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चना डाळीचे वडे. तर इथे मी 2 वाटी चना डाळ घेतलेली आहे आणि ती 3 तास छान अशी भिजून घेतलेली आहे. छानपैकी भिजलेली आहे. यामधलं पाणीसुद्धा नितळून घेतलेलं आहे. तर ही डाळ आता आपल्याला मिक्सरला छानपैकी अशी दळून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ ट्रान्सफर केलेली आहे आणि साईडला सुद्धा मी अर्धी वाटी ही डाळ बाजूला ठेवलेली आहे. तर मस्त असं जाडसर आपण पाणी न घालता दळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीचं दळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान असे आपली मिक्सरला डाळ दळून झालेली आहे आणि पाणी न घालता मी दळून घेतलेली आहे. ही डाळ घरची असल्यामुळं छान असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला. तर यामध्ये आता आपण जी बाजूला काढून ठेवलेली होती डाळ ती घालूया. तर यामध्ये कोणते जिन्नस मिक्स करायचे आहे ते बघूया. तर इथं मी बारीक चॉप पातळसा लांबसर कट करून घेतलेला आहे कांदा, आलं घेतलेला आहे, 2 बारीक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि भरपूर सारी घेतलेली आहे कोथिंबीर. तर कढीपत्ता तुम्हाला आवडत असल्यास घाला किंवा स्किपही करू शकता. तर यामध्ये हे सर्व जिन्नस घालून घेऊया आणि याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी अजून जिन्नस घेतलेले आहे. तर 1 चमच धने मी कुटून घेतलेले आहे, बडीशोप घेतलेली आहे, अर्धा चमच जिरे घेतलेले आहे, अर्धा चमच ओवा घेतलेला आहे. हे सुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ, तर चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडीशी घालायची आहे आपल्याला हळदी पावडर आणि याचबरोबर घालायचं आहे थोडं लाल तिखट. तर तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. मी तर अर्धा चमच लाल तिखट घेतलेला आहे. तर हाताच्या साहाय्याने आपल्याला सर्व हे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. तर सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया.
अशा पद्धतीने जेवढा आपल्याला पातळ हवा किंवा जाड हवा असा हातावर थापून घ्यायचा आहे आणि अलगद असा तेलामध्ये सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने आधी आपण वडे बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचे मी वडे बनवून घेतलेले आहेत. तर तेल आपलं छानपैकी असं तापलेलं आहे. तर एक एक वडा आपण आता असा अलगद सोडून द्यायचा आहे. तर ज्यांना वडा सोडायला जमत नाही तर असं पॅच्युल्याच्या साहाय्याने तुम्ही असे वडे सोडू शकता आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. तर छानपैकी अशी मस्त आपले वडे फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेऊया. अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे, तुम्ही इथं बघू शकता, अतिशय छान असे झालेले आहेत. तर इथं बघू शकता आपले वडे असे छान तळलेले आहेत. तर भरपूर सारे वडे आपले झालेले आहेत आणि हे वडे बनवताना मी कुठल्याही पिठाचा यामध्ये वापर केलेला नाही आहे. तुम्ही इथं बघू शकता अतिशय कुरकुरीत असे झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि ही रेसिपी नक्की एक वेळेस तुम्ही ट्राय करा, चवीला अप्रतिम लागते. आणि यासोबत खायला मी कढी केलेली आहे, तर ही दह्याची कढी आहे. तर दह्याच्या कढीसोबत हे वडे खायला अप्रतिम लागतात. तर तुम्ही सुद्धा एक वेळेस हे ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही दह्यासोबत खाल्लेले वडे कसे लागले ते. धन्यवाद.